बाळाची कावीळ म्हणजेच निओनेटल जॉन्डिस. जितके नवीन पालक आमच्याकडे बाळांना घेऊन येतात, प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न उभा राहतोच. ॲक्च्युली जितके बाळ जन्माला येतात, प्रत्येकालाच कावीळ कमी जास्त प्रमाणात होते. ह्याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही आहे. ज्या आईचा ब्लड ग्रुप ओ आहे आणि निगेटिव्ह ब्लड ग्रुप आहे, अशा आईंना होणाऱ्या बाळामध्ये ज्यांचा ब्लड ग्रुप ए आहे, बी आहे, AB आहे किंवा पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे, ह्या बाळांना कावीळ जास्त होण्याचा धोका असतो. तर हे जो निओनेटल जॉन्डिस आहे, ह्याच्यासाठी काही ट्रीटमेंट नाही. ह्याला नॉर्मली आपल्याला मॉर्निंग सनलाईटमध्ये सकाळी 15 मिनटं 20 मिनटं आपल्याला ठेवावे लागते आणि जर जॉन्डिस जास्तच प्रमाणात वाढल्यास तुम्हाला फोटोथेरपी या पद्धतीचा ट्रीटमेंट आपल्याला बाळाला करावं लागतं. तर नॉर्मली ह्या कावीळला घाबरून न जाता 5व्या दिवशी आणि 7व्या दिवशी तुम्ही बालरोग तज्ज्ञांना दाखवलं तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. याचकरिता जन्म झाल्यानंतर बाळाचा ब्लड ग्रुप जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करावा. त्यामुळे आपल्याला आधीच माहिती राहून आपण बाळाच्या कावीळवर प्रॉपरपणे लक्ष ठेवू शकतो आणि पुढचा होणारा धोका आपण टाळू शकतो.